त्यामध्ये सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात होत असते आणि दिवसेंदिवस सोयाबीनची लागवड वाढत आहे आणि उत्पादनसुद्धा आपलं वाढत आहे. उत्पादन वाढीसाठी बरेच घटक कारणीभूत असतात. त्या असेच एका घटकाविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. राम राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सोयाबीनचं उत्पादन वाढण्यासाठी आज आपण बघणार आहोत योग्य वाणाची आणि जातीची निवड.
सोयाबीन पीक हे महाराष्ट्रामध्ये चांगलं रुजलेलं पीक आहे आणि या सोयाबीनची नवीन वाणाची निर्मितीसुद्धा मोठ्या प्रमाणावर होत असून शेतकरी या नवीन वाणाची निवडसुद्धा करत आहे. नवीन सोयाबीन वाणाची निवड करत असताना शेतकऱ्याच्या मनात अनेक गैरसमज निर्माण होत आहेत. सोयाबीन वाणाची निवड ही जमिनीचा प्रकार, वातावरण बदल, पाण्याची उपलब्धता, खताचा वापर इत्यादी घटकावर अवलंबून असते. त्यामुळे वाणाची निवड कशी करायची याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. वातावरण बदलामुळे शेती आणि खास करून सोयाबीनवर परिणाम होताना दिसून येतो. त्यामुळे वातावरण बदलाला प्रतिकूल आणि स्थानिक वातावरणात तग धरणाऱ्या सोयाबीनच्या वाणाची निवड करणे गरजेचे आहे. सोबतच जमिनीच्या प्रकाराचा सुद्धा विचार करणे गरजेचे आहे. तुम्ही जर सोयाबीनची पेरणी करत असाल तर नक्कीच आता बियाण्याची जुळवाजुळव करत असाल. यासाठी काही शेतकरी आयत्या वेळेवर मिळेल त्या सोयाबीन वाणाची पेरणीसाठी निवड करतात. पण मिळेल ते सोयाबीन वाण पेरणे योग्य आहे का, आपल्या जमिनीला ते पोषक आहे का, याचा विचार करणे गरजेचे आहे. आपल्या जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन वेगवेगळ्या वाणाची निवड करणे गरजेचे आहे. या वाणाचा परिपक्वतेचा कालावधीसुद्धा विचारात घेणे गरजेचे आहे. असं जर वाण आपण निवडलं तर पाऊस कमी पडला किंवा पाऊस जास्त पडला तरी आपलं वाण तग धरू शकतं. यामध्ये आपण हलक्या, मध्यम, भारी जमिनीत येणाऱ्या सोयाबीन वाणाची निवड करावी. जर आपली जमीन हलकी असेल तर 85 ते 90 दिवसात तयार होणाऱ्या वाणाची निवड करावी आणि आपली जमीन जर मध्यम असेल तर 95 ते 100 दिवसात येणाऱ्या सोयाबीन वाणाची आपण निवड करावी. यामध्ये JS 9305, PKV Amba, MAUS 725, MACS 1460, RVSM 18, MAUS 158, MAUS 612, JS 335 इत्यादी सोयाबीन वाणाचा उपयोग किंवा वापर होतो. जर आपली जमीन भारी असेल ते मध्यम ते जास्त कालावधीत येणाऱ्या सोयाबीनची वाणाची आपण निवड करू शकता. भारी जमिनीसाठी आपण फुले किमया, फुले संगम, फुले दुर्वा, MAUS 71, MAUS 612, Phule Kalyani, PKV Amba इत्यादी सोयाबीन वाणाची निवड करू शकता. आपली जमीन भारी असेल आणि पाण्याची उपलब्धता नसेल तर मध्यम कालावधीत येणाऱ्या सोयाबीन वाणाची आपण निवड करू शकता.
जर आपल्याकडे भारी जमीन असेल तर आपण एकाच वाणावर अवलंबून न राहता मध्यम आणि उशिरा येणाऱ्या सोयाबीनच्या वाणाची निवड करू शकता. वातावरण बदलाचा विचार करून वेगवेगळ्या कालावधीमध्ये येणाऱ्या सोयाबीन वाणाची आपण निवड करावी. उदाहरण द्यायचे झाले, समजा जर आपल्याकडे 10 एकर जमीन असेल, उदाहरणादाखल आपण 10 एकर मध्यम आणि भारी जमीन असेल यासाठी आपण पुढीलप्रमाणे वाणाची निवड करावी. 10 एकर जमिनीसाठी सोयाबीन वाणाची निवड, 4 एकर भारी जमीन उशिरा येणारे वाण, 3 एकर मध्यम जमीन मध्यम कालावधीत येणारे वाण, 3 एकर हलकी मध्यम जमीन लवकर येणारे वाण. या प्रकारे आपण सोयाबीन वाणाची निवड करून 10 एकरमध्ये याप्रमाणे सोयाबीन वाणाची लागवड करावी. तसेच परिपक्वता कालावधीनुसार येणाऱ्या सोयाबीन वाणाचीसुद्धा आपण निवड करावी. यामध्ये पक्वता कालावधीनुसार सोयाबीन वाण आता बघू. उशिरा येणारे वाण फुले संगम किंवा फुले किमया, मध्यम कालावधीत येणारे वाण फुले दुर्वा, फुले किमया, MAUS 725, सुवर्ण सोया, JS 335, PKV Amba, MAUS 71. तर लवकर येणारे वाणमध्ये JS 9305, RVSM 18 या सोयाबीन वाणाचा आपण उपयोग किंवा वापर करू शकतो. बघायचं झाल्यास मागील 2 वर्षात ज्या सोयाबीनचं मध्यम कालावधीत येणारं वाण होतं त्या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात काढणीच्या वेळेस पाऊस आल्यानंतर नुकसान झालं. पण ज्या शेतकऱ्यांनी लवकर येणारे वाण आणि उशिरा येणारे वाणाची लागवड केली होती त्या शेतकऱ्यांना अजिबात नुकसान झालं नाही. जर आपण या प्रकारे जर नियोजन केलं तर नक्कीच आपलं नुकसान कमी होऊन उत्पादन हे वाढण्यासाठी मदत होऊ शकते. मित्रांनो, या प्रकारे आपण जमिनीचा प्रकार, परिपक्वता कालावधी, तसेच वाणाची उत्पादन क्षमता, पाण्याची उपलब्धता इत्यादी घटकाचा वापर करून योग्य त्या सोयाबीन वाणाची निवड करावी. मित्रांनो, आपण जे वाणाचे नावं दिलेले आहेत ते कोणत्याही प्रकारे ॲडव्हर्टाइजमेंट नसून, जाहिरात नसून एक शेतकऱ्यांच्या माहितीस्तव फक्त आपण त्यांना दिलेले आहेत.
शेतकरी मित्रांनो, या प्रकारे जर आपल्याला सोयाबीनचं कमी खर्चात जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला योग्य वाणाची निवड करावी लागेल. तर अशी आपली जमीन कशी आहे, आपली पाण्याची उपलब्धता किती आहे, रासायनिक खत कोणतं वापरणार, शेणखत किती वापरणार इत्यादी घटकाचा सुद्धा आपल्याला यासाठी विचार करावा लागणार आहे. म्हणजेच व्यवस्थापन आणि नियोजन आपल्याला हे योग्य ठेवून आपलं सोयाबीनचं उत्पादन हे कमी खर्चात आपल्याला जास्त घ्यावे लागणार आहे. मित्रांनो, सोयाबीन उत्पादन वाढण्यासाठी योग्य वाणाची निवड हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन माहिती आपल्याला मिळत जाईल. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.